अरे अजित, सकाळचे वातावरण किती प्रसन्न आहे बघ.
एकदम गार गार, एकदम मस्त.
आपला पिंपळाचा मळा कसा बघ हिरवागार दिसत आहे. असं वाटतंय की जणू काय सगळीकडे मेथी घासच पसरलेला आहे.
अहो दाजी, तो मिती घास नाही, तो ऊस आहे ऊस.
अरे तसं नाही अजित, आपण लांबून पाहिल्यावर कसं छोटं छोटं दिसतंय, त्यामुळे म्हणालो मी.
हो बरोबर आहे तुमचं, पण इथं ऊसाचा आणि मेथी घासाचा इथं काय संबंध?
अरे गपला का, तुला तर काहीच कळा नाही. मग रेडेवानी करतो, डोक्याचं पार भजन केलं तू.
दाजी 1001.
अरे काय अजित 1001 कळू दे तरी मला.
1001 भजनं येतात आपल्याला.
हा काय बोलतोयस अजित?
खरं तर दाजी.
तू तर चांगला कलाकार निघाला का अजित? बरं कर बरं एखादं भजन सादर.
ऐका तर दाजी. जाऊ कशाला मी दूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर, जाऊ कशाला मी दूर, जाऊ कशाला मी दूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर. माय पित्याची सेवा करीन, माय पित्याची सेवा करीन, पातक झालं दूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर. मन है गंगा, मन है यमुना, मन है गंगा, मन है यमुना, स्नान करू भरपूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर. तुकारामाने अभंगलेले, तुकारामाने अभंगलेले, लावा विण्याला सूर. माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर. जाऊ कशाला दूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर, माझे येथेच पंढरपूर.